ते लांबून घेऊ का
वाघ आमचं लय भारी दिसायला लागला.
संघकाराचा आज महिन्याचा वाढदिवस करायचा.
टोपी बिपी घातली आज लेकराला.
मला नाही, त्यालाच करायला नसतं. मला काय त्याला बघितलं.
त्याच्या पप्पाला बी त्याला बी तोंड वाचलं.
ए, आहे का? लगेच तोंड तर वाचलं बाबा ना.
नाही गं बाबा, नाही गं बाई.
ए, नाही बाबा, तुला नाही, तुला नाही बाबा. तुला नाही, तुला नाही.
ही वांगी.
आता मी आहे.
काय कशासाठी काय आज कुणाचा काय?
आज जानू दीदीनं, बाकीच्या नकुशा दीदीनं, भाऊनं, गणूनं, कुमार भाऊनं, दादू भाऊनं पहिली वेळेस सातव्या महिन्याचा बर्थडे केला.
हा. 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 हा.
कारण घरामध्ये कोणीच बर्थडे केला नाही लेकराचा, म्हणून ह्या लेकराला देखावलं नाही, म्हणून त्यांच्या जवळ जेवढे पैसे आहेत का त्याचं सगळं काही सामान आणलं आणि लेकराचा बर्थडे सेलिब्रेट हा.
असं केलंय होय? बर.
आज ज्युनियरचा माझा वाढदिवस केलाय.
मी बी काल चड्या आणल्या होत्या की बड्याला, चार चड्या आणल्या की लेकराला.
बघा नानानं त्याला काल बाजारचा, आमच्या धनेगावमध्ये काल बाजारचा वाढदिवस असतो. काय असते?
बाजार असतो.
बाजार असते. त्या बाजारच्या निमित्तानं आमच्या ज्युनियर संघाला वाढदिवसाच्या निमित्तानं चार चड्डे आणले.
काही
किती चड्डे आणले? चार चड्ड्या, ते अंडरवेल. सोपं काम नव्हतं आहे.
त्याला पॅन्टी 15
आम्हाला तिच्या बायला पण दुसरी मध्ये जाऊ अंडरवेल नव्हती आणि आमच्या ज्युनियर संघाला काल चार अंडरवेल आणले, चार अंडरवेल वाढदिवसानिमित्त.
घ्या हातात, हातात धरा बरं.
कापा.
सातव्या महिन्यात आता ज्युनियर संघाचा वाढदिवस चालू आहे. इकडे, इकडे.
हा, खा. पिलू खा.
कसं आणलं तुम्हाला जाऊ, आम्हाला डोसा दिलेले आहे इथं.
ते तिथं ठोईचा केलं कापता येतं.
ए, उचलला बी का केक?
मग आमचा केक.
कापा.
Happy birthday to you. Happy
Happy birthday, संघकाला.
ए, अंगूर पडले, अंगूर पडले.
हा, बाई, टोपी काढू, लेकराची टोपी काढू. तो, तो,
खाली
खाली, खाली,
काय का उगाच
केक कसा वाटला आम्हाला कमेंट बॉक्स मध्ये नक्की सांगा. लेकरांचा केक आहे.
लय भारी.
कुमार, हे घे.
इकडे बघा, मी काय लागले म्हणजे त्याला हे सगळं काही.
मला काय पाहिजे असलं काय बी. बघा हे आमच्या जानून, नकुशीनं, दादून,
अहो, तिकडं पाणी, ते पाणी
भाऊन, गजून.
अय, पाण्यामध्ये फुगा आठवलाय.
काय काय केलं अगं, अगं.
त्याच्या दोन भावानं आणि त्याच्या दोन
लिंबू नाही फुगा.
एका मेहुणीनं.
ह्याच्यामध्ये काय पाणी काय ह्याच्यामध्ये?
हा, पाणी.
आणि ह्याच्यामध्ये काय?
ज्यूस.
ज्यूस. बापू डायरेक्ट ज्यूस आणलाय बाबा.
मग मी आणलाय, दादीने आणला होता, तिने पिऊन बी टाकला.
त्याला टोपी.
लय भारी आणलंय बाबा.
सोडत नाही.
अहो काही केक आणलाय पण आमच्या ज्युनियर संघाच्या वाढदिवसानिमित्त. इकडे पुन्हा काय ऍपल आहे, सफरचंद, इकडे पुन्हा काय
द्राक्षे. इथं नाव लिहिलंय बघा.
द्राक्षे.
इथं नाव काय लिहिलंय ओळखा सगळे जण.
आई दाखव की.
मित्रांनो, ती तांदळामुळे नाव नीट काढता नाही ते कसं बी झालंय.
मग बारीक तांदूळ जरा थोडे
काय का मी सांगते.
बरोबर केलं होतं हे सगळे
7M म्हणजे सातवा महिना, BIR म्हणजे बर्थडे आणि संघा हे मराठीत नाव आहे तिथं, कळालं ना?
हा, बघा बघा कसा माझा ज्युनियर संघ बघतोय.
आलं का?
एका टाळी वाजवा रे.
त्याच्या तोंडावर टोपी आली.
लांब नका करू, थांबा जरा थोडं. इथे ठेवा लेकराला, खाऊ द्या एखादा घास.
ए, ए, ए.
ज्युनियर संघाच्या नावाचं नाही का बर्थडे आहे म्हणून आहे का? कुठे घेऊन झालीस?
काय आताच गायब.
संध्याकाळी काय?
संध्याकाळी गायब करू सर, मी बाहेर नेऊन गायबच करतो आम्ही तिघं.
जम्पच्या गोळ्या लय भारी आहेत आपण.
ती बी आणलं का वाढदिवसाला? ही बी आणलं?
खायला लागला का सगळेच तुम्हीच?
बघ मी का नाही.
हा.
जम्पच्या गोळ्या.
आणि ह्यात काय आणलंय? ह्यात काय आहे?
ते गिफ्ट आहे संघ करायला दिलेलं.
बाबा, बाबा. काय गिफ्ट आहे त्यात? अरे, अरे,
गार ह्याच्यात
सगळं हे झालं, गरम झाले.
वहिनी,
ए, बाहेर बाहेर भेटलं का?
केक लय भारी आता हो.
लय आहे बाबा ह्याच्यात काय काय.
हा मग कसला केक आणला?
आम्हाला केक काय नका पण आम्ही हे खाता.
द्या त्याला अर्ध खाऊ द्या.
हा.
द्या.
लेकराला द्या, खाऊ द्या, खाऊ द्या अर्ध.
धर. अरे.
मित्रांनो, आज आमच्या ज्युनियर संघाला
खा.
छोटासा बर्थडे कसा वाटला?
मित्रांनो, आज आमच्या ज्युनियर संघाला सातवा महिना लागला.
Cameraman.
पिलू.
तर आम्ही सर्व म्हणजे आमची बच्चे कंपनीनं आम्ही एक छोटासा केक केला. तर आज आमच्या ज्युनियर संघाला ना ढोस दिलेला होता.
हा.
तीन दिले होते.
तीन दिले, दोन पाजले.
लय आकारला होता.
त्याच्यामुळे जरा ते
जाऊन येऊन आकारला होता आज घरी.
असं नाही गेलाय, खेळ नाही गेलाय.
काही नाही.
म्हणून त्याचं मनोरंजन काहीतरी केलंय जरा.
हा. बघा कसा प्यायला लागलाय सांगा कसा.
पाणी प्यायला.
लेकराने का 5 मिनिटामध्ये 150 रुपये जमा केले.
माहित आम्ही एका मिनिटामध्ये माझे हिचे 30, माझे 30, भाऊचे 30, सगळ्याचे 10 10 मिळून मिळून.
आवडली का बघून त्यांचं?
होय.
10 10 मिळून 30 30 जमा केले.
150 रुपये झाले का जमा?
150 रुपये.
मग एका पाव किलो केकाचे तर पैसे केले तुम्ही.
मग सोपं काम नव्ह माय.
मी तर हवं का त्यांचं बघून.
केक खायला घालता का?
ए, याने केक खाल्ला नाही.
ए, हे गाणं होऊ द्या.
हो, बघ त्या तोंडाला.
नाही का?
ए, आमच्या संघाकारासाठी एवढं डान्स मारा की.
बाहेर मांजर येईल.
होय, डान्स मारा बरं जे आणून नको
बाहेर
करायला आम्ही पाण्याची बॉटल भरली.
अगं त्याच्या आज वाढदिवसासाठी, बड्डेसाठी जरा गाणं म्हणा एक.
जरा थोडं
वा, नाचा.
झल्लक होऊ द्या तुमची.
हा.
आम्हाला हे काढू द्या अगोदर.
काढा काढा.
एका बहिणीची, एका मेहुणीची.
होय, होय का?
उचलून घेतला
चांगलं म्हणा का?
लेकराचं मन कर म्हणून करा.
काय करावं लागलं ती?
ज्युनियर संघा.
बोल बाबा.
तर आता या ठिकाणी ज्युनियर संघाच्या 7व्या महिन्याच्या वाढदिवसानिमित्त या ठिकाणी आता आपल्या आपल्या महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध डान्सर ऍक्टरस आपल्या जानू आणि नकुशी या ठिकाणी आता डान्स करून दाखवणार आहेत, अभिनय करून दाखवणार आहेत.
मागं का
मागं सारखा, मागं सारखा.
चांगलं होऊ द्या का ठमकेबाज. हं.
नटले खटली जशी उटमली या लाईन ही.
माहित नाही का दुसरं तेच करू.
करा करा.
नटली खटली जशी उमटली चांदणी रंग महाली तुझा डान्स येत नाही ग मला बाई.
वा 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 वा, काय भरभराट ज्यांचं चाललाय हो ग.
काय बघा काय असा आवाज जीवाची. काय डीजे वाजायला लागला, काय डान्स चालू आहे, गो गो गो.
असतंय आमचं. आमचं होत असतंय.
अगं आमचा संघा करून असतोय भारी.
दमाने, दमाने. लय दमाने, लय दमाने.
काय काय?
बघा ज्युनियर संघाला आमचा केक सुद्धा आवडला.
हा, बघा.
हे पॅन्टी आल्या तर नाना बाजारातून.
हा.
थांबा थांबा.
ज्युनियर संघ आमचा
100 रुपये घालले पॅन्टीला, त्याच्यात जांगे आणले.
जांगी पॅन्ट्या.
आणि कसं कोणी केलं होतं? दुसरा एक उद्या डान्स.
कुठे गेले?
जानू.
शेणकट असेल नाही, पोरायचं असेल.
चांगलं म्हणा काय ना आमच्या लेकराचं.
पोरायचं.
किती वेळा
बुर्र गेलं.
बरोबर गेलं बाबा तिकडे संपलं ते आता.
बाबा
जुने मी काय टाकतं बघ.
चला, नाचा आहे, नाचा काय हे बघा आमचं आता हे बघायला लागलं, ज्युनियर संघ बघायला लागला.
तुझी थट्टा तुझी मस्तरी श्री हरी.
नाचा. इकडे.
आधी असं आहे बाई, कळलं का?
जानू, थोडं असं हो इकडं.
तुला ध्यान नाही.
नाचा नाच तू.
तुझी थट्टा तुझी मस्तरी श्री हरी, तुझी थट्टा तुझी मस्तरी श्री हरी, एकदा काना तुझे नाही परी, एकदा
एकदा, ऐकलं? एकदा काना तुझे.
हा, एकदाच बरं, clear cut.
तुझे रे नाही परी. बाई पिचली माझी बांगडी बांगडी बांगडी, ही अर्ध राहिली.
अरे अरे अरे
बांगडी बांगडी.
हातात वेतान.
अरे, असं करता का?
तुझा चुकल्यावर पुन्हा माझं चुक वाढलेली असती.
हा.
अगं, राहू दे, राहू दे, राहू दे.
घुमत नाहीस तू लवकर.
बाहो.
पण हे असं करतच नाहीस तू लवकर.
बघा.
मग बरं.
तू घुमलीस का
करायला लागला.
लय छान आला डान्स.
हा बरोबर आहे बघा.
हा.
आता आवाज निघाला.
आता आवाज नाही का? हा. कसं?
लय रडलाय. गस्तवाल्यावरच गस्त घालायलाय माय.
माझ्या
तुम्ही का अंगूरला ढील करू नका बघा.
जार आणला का भरून पाण्याचा?
काय केलं? जाय अंगूर.
माझ्या ज्युनियर संघाला, माझ्या संघकाराला ढोस दिलाय.
100 रुपयात 2.5 किलो होते. 100 रुपयात 2.5 किलो.
तरी मित्रांनो, मी त्याला घेतलोय.
तिकडं 80 रुपये किलो. तर बघा आता या ठिकाणी आमच्या ज्युनियर संघाचा वाढदिवस तो छोटासा या ठिकाणी आम्ही साजरा केलेला आहे. आणि आमच्या ज्युनियर संघाचा वाढदिवस तुम्हाला कसा वाटला आणि कसा नाही नक्कीच आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा.
बघा, आम्ही जराशी बी बड्डे.
मित्रांनो, या ठिकाणी आता आमच्या सगळ्या आपल्या महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध डान्सर, सिंगर, ऍक्ट्रेस, काय पुन्हा गीत संगीत गायक आपल्या स्वतः जानू आणि नकुशा आणि पुन्हा इथं स्वतः ज्युनियर संघाची आई, डान्सर, मेहंदी आर्टिस्ट या ठिकाणी तिचा आता वाढदिवस साजरा
अरे काय करायला ती? अरे नको जी.
मित्रांनो, ती 7 महिन्याचं आमच्याकडे नव्हतं म्हणून आम्ही
करून आता गपगुमाना बसलेले
हा घ्या घ्या पाणी.
ती महिना एक आणि 6 1 1 होतं, त्याला आम्ही चिकटपट्ट्या लावून
पाणीच नाही
जायचं.
सेवन केलंय त्याला. या ठिकाणी पुन्हा ऐकायला लावा. इकडे पुन्हा आपल्या महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायन कोकिळा, काय कोकिळाच का
सकाळी आणायचं. घ्या जराशी खा.
कोकिळा हा.
गायन कोकिळा, आवाजाची कोकिळा विजयमाला धनेगावकर या ठिकाणी स्वतः अंगूर खाताना. आणि पुन्हा इकडे वाढदिवस आमचा साजरा झालेला आहे. पुन्हा इकडे आमचे गणपत पाटील या ठिकाणी पुन्हा लगेच तिकडं खाण्याच्या तयारीमध्ये, फुगे फोडण्याच्या तयारीमध्ये आहेत. पुन्हा इकडं आमचा वामा, इकडं भिकारी वामा आमचा या ठिकाणी चालू आहे.
लय हसायला बाबा.
तिकडे पुन्हा आपला कोणते भाऊ कदम तिकडे चालू आहे स्वतः. पुन्हा आपला दादू कुठे गेला? 5 रुपये 7 रुपये हाणून माझे जरा लांब पास.
काय गाण्याला दे की 20 रुपये पहिले.
तर अशा पद्धतीने या ठिकाणी आमचा वाढदिवस साजरा झालेला मित्रांनो. धन्यवाद. तुमचा असाच आशीर्वाद सपोर्ट आमच्या पाठीशी राहू द्या.
नाही पैसे घेतलेत ना बाबा.
आमचा ज्युनियर संघ कसा दिसतोय कसा नाही ते आम्हाला नक्कीच कळवा.
नमस्कार मित्रांनो, आमच्या जुन्या संघाचा तुम्हाला वाढदिवस कसा वाटला कसा नाही ते नक्की आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. नमस्कार मित्रांनो, उद्या आहे गुढीपाडवा.
बरोबर बरं.
नीट बोल गाडवा. सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आणि वाढदिवस कसा झाला ते नीट आम्हाला सांगा. धन्यवाद. धन्यवाद.
हा, नादच करायचं नाव आहे.
तर या ठिकाणी आता किती मिनिटाचा व्हिडिओ झालेला या ठिकाणी? हा?
हा.
10.
जमाय ना.
ए, थांबा थांबा.
थांबे का बसा ऐकू नाही कॅमेऱ्यामध्ये सांगत ऐकू नाही.
ए थांबा.
किती
ए किती किती?
10.
10 ए कशा किती 10 बंद कर आता.
काय करायला?
ए यार बंद कर मग. धन्यवाद धन्यवाद. 10 मिनिटं झालं का बसा काय
ए, कालवा करू नका, कालवा करू नका.
मी आता बोल कुणाचं तुला.
त्याला पटाका येणार झाले असं मांडलं.
ए ए बंद कर बंद कर बंद कर.